हॅलो, मी नमस्कार. श्री सिद्धिविनायक सोशल संस्था पौदी पोदीगाव इथे गौराई गणपतीची स्थापना दरवर्षी होते आणि ह्या वर्षाला जवळजवळ आता त्या चोवीस वर्ष झालेले आहे आणि पंचवीसाव्या वर्षात हे पदार्पण झाले, तर त्याबद्दल अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे ह्या सिद्धिविनायक सोशल संस्था पोदी हे सगळे सातत्याने इथे गणेश कडू यांना श्रेय दिले जाते, परत त्यांचे सहकारी आहेत त्यांना पण श्रेय दिले जाते. त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने हा सिद्धिविनायक सोशल संस्था गौराई गणपतीची स्थापना करतात आणि सातत्याने हे दरवर्षी उत्साहाने आणि चांगल्या प्रकारे उत्साह आणतात. सब न-, नागरिकांना बी त्याचा लाभ होतो, नागरिक पण आपले सगळे पब्लिक जमा होते, सगळं त्यांचा सगळा आनंद मिळतो त्यांना. शिवाय रात्री ही गणपतीची आरती दरवर्षी उत्साहपूर्ण अशी होते आरती, महाभयंकर आरती होते. ह्या आरतीला जवळजवळ हजारो नागरिक त्याचा लाभ घेतात आणि या गौरा गणपतीचा पण लाभ घेतात आहेत. आणि सगळं विशेष सांगायचं तर आज पंचवीसाव्या वर्षात पदार्पण होते हे विशेष आहे. आणि सगळं कार्यकर्त्यांना मी अभिनंदन देतो त्यांना की त्यांच्या स कामगिरीमुळे, त्यांच्या उत्साहाने हा गणपती दरवर्षी आपला साजरा करतात. त्यांना अभिन अभिनंदन देतो त्यांना की त्यांनी असंच सहकार्य करावं. गणेश कडू हे सातत्याने दरवर्षी सतत ह्या गण गणेशाच्या मागे त्यांचं श्रेय आहे आणि ते दरवर्षी चाला उत्साहाने वगैरे सगळे आपल्या सहकार्यांना घेऊन सगळे अतिउत्साहात गणपती साजरा करतात. जय जय गणपती बाप्पा मोरया.